उत्तर प्रदेशच्या prayagraj येथे होणाऱ्या mahakumbh दोन हजार पंचवीसची तयारी सध्या जोरात सुरू आहे. जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या mahakumbh दोन हजार पंचवीस मध्ये सहभागी होण्यासाठी विविध आखाड्यांतील ऋषीमुनी हे येत आहेत. आपल्याला ठाऊक असेल की पालघरमध्ये साधू हत्याकांड झाला होता, ज्यामध्ये दोन साधूंना जमावाने केलेल्या मारहाणीत आपला जीव गमवावा लागला. असं म्हणतात की हे दोघेही साधू जुना आखाड्याशी संबंधित होते. वास्तविक एकूण तेरा आखाडे आहेत जे महाकुंभामध्ये आकर्षणाचे केंद्रबिंदू असतात. आज आपण Naga Sadhu आणि जुना आखाड्याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. जुना आखाड्याची स्थापना अकराशे पंचेचाळीस मध्ये उत्तराखंडच्या कर्णप्रयाग येथे झाली. याला भैरव आखाडा असेही म्हणतात. आखाड्याचे केंद्र varanasi तील हनुमान घाटावर आहे. सध्या त्यांचा आश्रम हा हरिद्वारच्या मायादेवी मंदिराजवळ आहे. जुना आखाड्याच्या विशालतेबद्दल सांगायचं झालं तर असं म्हटलं जातं की सुमारे तेरा आखाड्यांपैकी जुना आखाडा हा सर्वात मोठा आहे. या आखाड्यातील भिक्षूंची संख्या चार लाखांहून अधिक आहे. त्यापैकी बहुतेक हे Naga Sadhu आहेत. हे देखील विशेष आहे की Naga Sadhu तीन प्रकारचे योग करतात, जे त्यांना थंडीचा सामना करण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्यांचे विचार आणि खाण्याच्या सवयी दोन्हींमध्ये कमालीचा संयम ते ठेवतात. नागासाधूंच्या हातात आपण बऱ्याचदा शस्त्रे सोबत ठेवलेली पाहिली असते. त्यांच्या हातात तलवार, त्रिशूळ, भाला, कुऱ्हाडी अशी अनेक प्रकारची शस्त्रे असतात. कुंभमेळ्यादरम्यान Naga Sadhu ही शस्त्रे घेऊन बाहेर पडतात. जुना आखाडा स्थापनेमागचा उद्देश काय, तर Hindu धर्मातील काही तज्ज्ञांच्या मते या आखाड्याची स्थापना बाराशे एकोणसाठ साली झाल्याचा उल्लेख आहे. त्याचवेळी अठराशे साठ मध्ये या आखाड्याची सरकारी कागदपत्रांमध्ये नोंदणी झाली. जुना आखाड्याचे आवडते किंवा पूजनीय देवता भगवान शिव किंवा त्यांचे रुद्रावतार भगवान दत्तात्रय आहे. Hindu धर्माची स्थापना करण्यात तसेच तो धर्म अबाधित ठेवण्याकरिता नागा साधूंना धर्मग्रंथ तसेच शस्त्रे शिकवून युद्ध कौशल्यांमध्ये पारंगत करण्यात आल्याचं म्हटलं जातं. शंकराचार्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या या आखाड्यांनी पुढे इस्लामिक आक्रमकांचाही सामना केला. मंदिरे आणि मठांच्या रक्षणासाठी त्यांनी मुघलांशी लढा दिलाय. अफगाण आक्रमक अहमद शाह अब्दाली मथुरा वृंदावन लुटल्यानंतर तो गोकुळ लुटण्याच्या इराद्याने पुढे सरकला, पण नागाने त्यांना रोखलं होतं. त्यामुळे गोकुळ लुटण्याचे अब्दालीचे स्वप्न हे अपुरे राहिलं अशी माहिती आहे. नागासाधूंनी गुजरातमधील जुनागडच्या निजामाशी घनघोर युद्ध केलं असंही म्हणतात. या युद्धात नागा तपस्वींनी निजाम आणि त्यांच्या सैन्याचा पराभव केला होता. नागासाधूंचे कौशल्य पाहून निजाम देखील प्रभावित झाला आणि शेवटी त्याला भिक्षूंकडे गुडघे टेकून त्यांना तहासाठी आमंत्रित करावं लागलं होतं. जुना आखाड्याचे संरक्षक महंत हरिगिरी सांगतात की आखाड्याचे भिक्षू निजामाकडे तहासाठी गेले होते. यामध्ये जुनागड सोपवून असे सांगून साधूंना भोजनासाठी बोलवण्यात आलं होतं. या काळात निजामाने कपटाने भिक्षूंच्या जेवणात विष मिसळलं, त्यामुळे शेकडो भिक्षू मारले गेले होते. जे वाचले त्यांनी जुनागड आखाडा स्थापन केला.
nagasadhu बनण्यासाठी काय करावं लागतं असा प्रश्न ज्यांना पडला असेल तर आखाड्याच्या संन्यासी होण्यासाठी एक संकल्प पूर्ण करावा लागतो. हा संकल्प बारा वर्षांसाठीचा असतो. हा संकल्प घेणाऱ्याला ब्रह्मचारी म्हणतात. ब्रह्मचर्यादरम्यान व्यक्तीला आखाड्यांचे नियम आणि परंपरा शिकवल्या जातात. या काळात गुरुची सेवा करावी लागते. जेव्हा ब्रह्मचारीने बारा वर्षांचे व्रत पूर्ण होते तेव्हा त्याला येत्या कुंभात nagasadhu म्हणून दीक्षा दिली जाते. सुरुवातीला संन्यासाची दीक्षा गुरूंच्या माध्यमातूनही दिली जाते. मंत्रोच्चार वगैरे करून सर्व वस्तू अंगावर धारण केल्या जातात. यानंतर विजय संस्कार संपन्न केला जातो. विजय संस्कारात संन्यास घेणारी व्यक्ती ही पिंडदान आणि इतर प्रसाद करून संसारिक आसक्तीपासून दूर जाते. आहुती दीक्षा मिळाल्यानंतर नागा संन्यासी होण्याची प्रक्रिया ही सुरू होते. या संस्कारादरम्यान सर्व साधूंना धर्मध्वजाखाली एकत्र केलं जातं आणि त्यानंतर नागा साधूंना दीक्षा दिली जाते. सर्वांगाला भस्म लावलेल्या या नागा साधूंना कुंभमेळ्यात मोठा मान असतो. त्यांनी समाजापासून वेगळे राहण्याचा आणि साधना तसेच तपश्चर्येचा संकल्प केलेला असतो. त्यामुळे ते लोकांपासून दूर एकांतात राहणे पसंत करतात. कुंभमेळ्यात विभिन्न आखाड्याचे nagasadhu एकमेकांना भेटतात, विचारांचे आदानप्रदान करतात. या ठिकाणी त्यांना आपली परंपरा, ज्ञान आणि साधनेचे प्रदर्शन करण्याची संधी मिळते. कुंभमेळाव्यात गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात शाही स्नानाचे वेगळे महत्त्व आहे. हे स्नान आत्मशुद्ध करणे आणि मोक्षप्राप्तीचे माध्यम मानलं जातं. nagasadhu या खास मुहूर्तावर स्नान करून आपले तप आणि साधना सिद्ध करतात. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.